नमस्कार ऑल कोचेस. आज मी वाघोलीच्या बाजारामध्ये आलो होतो आणि या ठिकाणी खरेदी करत करत असताना या ठिकाणी आमचे सर भेटले, गोसावी सर आहेत आणि ते त्यांचा मल्टीटास्किंग बिझनेस करतायत. या ठिकाणी जर पाहिलं तर मसाला ताक, त्याबरोबर चहा, कॉफी आणि याच्यामध्ये काय सर?
लिंबू सरबत.
लिंबू सरबत, अजून पाणी बॉटल.
थंड पाणी बॉटल.
म्हणजे एवढा मल्टीटास्किंग बिझनेस करतायत आणि त्यामधून ते कुठेही त्यांचं शॉप नाही, कुठेही त्यांचं दुकान नसताना ते बिझनेस करतायत मार्केटमध्ये. आपण जसं लोकांना मदत करतोय वेट लॉस करण्यासाठी, परंतु ते त्यांचा बिझनेस प्रत्येक दुकानदाराच्या गल्ली गल्ली फिरून तिथं त्यांना चहा लागेल लागेल ती वस्तू, म्हणजे चहाच म्हणून नाही, पाणी बॉटल लागत असेल थंड तर पाणी बॉटल मिळेल, थंड मसाला ताक मिळेल, त्याबरोबर कॉफी मिळेल, चहा मिळेल. म्हणजे मल्टीटास्किंग बिझनेस, म्हणजे एका बिझनेसमधून दुसरा बिझनेस, दुसऱ्यामधून तिसरा, असं ते करतायत आणि त्यातून ते त्यांची उपजीविका भागवत आहेत. नव्हे तर ते सक्सेस आहेत. आणि आज मी त्यांना आपल्या आरोग्य फॅमिलीचं निमंत्रण पण दिलं आहे की वजन कमी करण्यासाठी या. ह्या माध्यमातून दोन गोष्टी साध्य होऊ शकतात की चालत चालत त्या वजनाची जाहिरातसुद्धा त्यांच्या याला लागू शकते आणि कदाचित ते आपल्यामध्ये आरोग्य फॅमिलीमध्ये वेलनेस कोच बनून येऊ शकतात. आणि त्याचबरोबर ते एक उत्तम आचारी पण आहेत. आचारी म्हणजे स्वयंपाक बनवतात चांगल्या पद्धतीचा. तर एक दिवस नक्की आपल्या वेलनेस कोच अकॅडमीमध्ये त्यांच्या हस्ते आपण स्वयंपाकसुद्धा खाणार आहोत आणि नक्की तुम्हाला त्यांची भेटसुद्धा प्रत्यक्षामध्ये घडवून देईल. Thank you. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.